हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. आजचा व्हिडिओ हा महाशिवरात्रीचा व्हिडिओ आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मी कशी देवपूजा केली आणि सकाळीच अशी छान देवपूजा झालेली. त्यानंतर रुद्राभिषेकासाठी पूर्वतयारी करून घेतलेली मी. जे जे अभिषेकासाठी लागणार होतं ते सर्व खाली एकत्रच करून घेतलं, म्हणजे अभिषेकाच्या वेळी उठायला नको म्हणून. आणि मग अभिषेकाला सुरुवात केली. सर्वप्रथम तर गणपतीचा अभिषेक करून गणपतींची स्थापना केली. त्यानंतर रुद्राभिषेक करून घेतला, रुद्रयंत्राचीही स्थापना केली. आणि म्हणजे आपण रुद्रयंत्रावरही जलाभिषेक करू शकतो आणि शिवलिंगावरही करू शकतो. तर माझं अभिषेकाचं पात्र त्या घरी राहिल्या कारणाने दोन्ही अभिषेक एकत्र होऊ शकत नव्हते, म्हणून मग मी आज फक्त शिवलिंगावरच अभिषेक केला. सर्वप्रथम तर पंचामृतांचा अभिषेक करून शिवलिंग असं छान स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर इथे शिवलिंगावर अभिषेक करून घेत आहे मी आणि पुन्हा पाण्याने असा शिवलिंग स्वच्छ करून घेतलं आणि नंतर जल अभिषेकासाठी शिवलिंग एका मोठ्या तामणात घेतलं. आणि मग रुद्र अध्याय पठण करता करता आपण ही जलधारा शिवलिंगावर सोडत जायची. आणि त्याच्यानंतर हे सगळे 108 बेलपत्र होते. 108 बेलपत्र हे 108 भगवान महादेवांचे नावं घेऊन प्रत्येक बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं होतं. आणि जर आपल्याकडे 108 बेलपत्र उपलब्ध नसतील तर म्हणजे एकच बेलपत्र घेऊन आपण ते नाव 108 वेळा नाव घेऊन एकच बेलपत्र आपण महादेवांना अर्पण करू शकतो. रुद्र अभिषेक करताना आपण सर्वप्रथम तर गणपती अथर्वशीर्षाने सुरुवात करायची. गणपती अथर्वशीर्ष आणि महादेवांचं गायत्री मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, मृत्युंजय मंत्र आणि शिवमहिम स्तोत्र, शिवस्तुती, शिव अष्टकम आणि शिवकवच आणि रुद्र अध्याय पठण करायचं संपूर्ण. ही सर्व सेवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. आणि त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग हेही पठण करायचं. अशा प्रकारे आपण मग भगवान महादेवांची आवडती सेवा रुद्रा अभिषेक घरच्या घरी करू शकतो. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.